धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे वारणा धरणाच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होते आहे. त्यामुळे धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सोमवारपासून धरणातून विसर्ग वाढवण्यात येणार आहे. सध्या वारणा धरणाच्या वक्र दरवाजातून प्रतिसेकंद 2870 क्युसेक विसर्ग सुरू आहे. धरण पाणी पातळीत वाढ होत असल्यानं जलाशय परिचलन सूचीप्रमाणे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सोमवार दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 11 वाजल्यापासून विसर्ग वाढवून तो 8630 क्युसेक करण्यात येणार आहे. तसेच यापूर्वीच विद्युतगृहातून 1630 क्युसेक सुरू आहे. असा एकूण 10,260 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झाल्यास अथवा सतत सुरू राहिल्यास तसेच धरणात येवा वाढल्यास अथवा कमी झाल्यास ज्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येणार आहे. शिरोळ तालुक्यातील सर्वच नद्या सध्या पात्राबाहेर आहेत. यामध्ये वारणा धरणातून विसर्ग वाढवल्यानंतर वारणेसह कृष्णेच्याही पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यात पावसाच्या अधूनमधून होणाऱ्या 2-4 सरी सोडल्या तर गेले 2 दिवस पावसाची पूर्ण उघडीप आहे. शिरोळ तालुक्यात पंचगंगा नदीची पाणी पातळी संथ गतीने ओसरत आहे. त्यामुळे कृष्णेचाही पूर ओसरू लागेल असं वाटलं होतं. मात्र वारणेतून उद्यापासून विसर्ग वाढवण्यात येणार असल्यानं कृष्णेच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. गेल्या 15-20 दिवसापासून शिरोळ तालुक्याला पुराचा वेढा कायम आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.